नमस्कार, मी डॉक्टर सुजित सौंदत्तीकर अर्थात Sujeetसर आज तुमच्यासमोर एक अभिवाचन घेऊन आलो आहे. शीर्षक आहे वय उडू उडू झालं. परवा केस कापायला गेलो असताना तिथला मुलगा बोलला, अहो सर केस पांढरे झालेत, डाय करून बघा, अहो मस्त दिसेल. आणि जाणवलं की वय उडू उडू झालं. पण मग विचार केला की 40 तर उलटली आहे, ओघानं हे होणारच की, हा त्यात काय. And by the way, I love my saltandpepper look. पण माझं मत आहे, ज्या वयात आणि ज्या वयाच्या टप्प्यात आपण आहोत ना, तो एन्जॉय करायचा. 10-15 वर्षांपर्यंत मुलांनी भरपूर अभ्यास करावा, सोबत थोडा दंगा करावा, मैदानी खेळ खेळावेत आणि त्या लहानग्या वयात उगीच आपलं आजीगिरी आणि आजोबागिरी करत विना टेन्शन घरच्यांच्या मायेच्या उभेत जगावे. 16 ते 35 हा टप्पा शिक्षण घेत, छंद जोपासत आणि नोकरी किंवा उद्योगात प्रगती करण्यासाठी तो वापरावा. पण त्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली मात्र फार न दबले जाता त्या जगण्याचा आनंद देखील भरभरून घ्यावा. 40-50 नंतर आपल्या अनुभवांचा उपयोग दुसऱ्यांना करून द्यावा. लागेल तिथेच तेव्हाच सल्ले द्यावेत, पण फुकटचे सल्ले नकोत बरं का. आणि जशी जमेल, जशी लागेल तशी मदतही करावी. इतक्या वर्षात राहून गेलेलं काहीतरी करून बघावं आणि केसात दिसणारी पांढरी झालर देखील अगदी अभिमानाने मिरवावी. 70-80 नंतर पुन्हा लहान मूल होऊन जगण्याची मजा काही वेगळीच असते. इथे मग राग, हसू, हट्ट, रुसवा फुगवा यांचा पुनश्च हरिहोम होत असताना लहानांकडून मस्तपैकी सेवा करून घ्यावी आणि त्यांच्या खांद्यांवर निश्चिंतपणे जबाबदारी, संस्कार आणि चालीरीतींची शिदोरी सोपवावी, पण त्याचा अवडुंबर न माजवता. Age is just a number असं आपण काहींच्या बाबतीत म्हणतो खरं, पण ते सर्वांनीच जर का अंगीकारलं तर फक्त वयच नाही तर मन देखील उडू उडू होऊन जाईल. धन्यवाद.